शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ग्रास कटरबद्दल माहिती घेणार आहोत. हा आहे आपला अस्पीचा aspee Jonathan four stroke machine. जवळून दाखवा. हा पस्तीस सी सी मध्ये फोर स्ट्रोक इंजिन आहे. त्याचा तुम्ही क्लच बेल बघू शकता. क्लच बेल देखील हेवी आहे. त्याच्या क्लच बेलमध्ये डबल बेरिंग क्लच बेल येतात. प्लस याचा पाईप सिरॅमिक पाईप आहे. त्या पाईपला व्हायब्रेशन खूप कमी आहे. हा, त्याचप्रमाणे याचा घेरड देखील तुम्ही समोरून बघू शकता. घेरड हेवी घेरड आहे त्याला. त्याला टॅप अँड गो. त्याच्यासोबत मिळणारं साहित्य, या ब्रश कटरसोबत मिळणारं साहित्य हे राऊंडवालं एटी टीथ भात कापायचं ब्लेड, त्यानंतर थ्री टीथ ब्लेड जे झाडी बिडी कापण्यासाठी वापरला जातो, सेफ्टी गॉगल, त्याच्यानंतर हा बेल्ट जो आपण खांद्याला अडकवून याने काम करतो, त्याचं भात कापण्यासाठी पॅडी अटॅचमेंट, त्याचप्रमाणे ह्याचे स्पॅनर म्हणजे ह्याला ब्लेड लावताना ह्याची वाटी नट लागतो तो, प्लस ह्याचं एलेंकी पाना आणि पट्टी पाना, हे सर्व सामान या मशीनसोबत मिळतं. ही फोर स्ट्रोक मशीन आहे. फोर स्ट्रोक मशीनमध्ये साधारणतः कोरं पेट्रोल वापरलं जातं आणि ऑइल सेपरेट वापरलं जातं. आणि या मशीनला मायलेज साधारणतः दोन तासापेक्षा जास्त मायलेज आहे. इतर मशीनच्या तुलनेत तिला मायलेज जास्त मायलेज देते. आता याच्यात मी तुम्हाला ऑइल टाकून रिफिलिंग करून स्टार्ट कशी मारायची दाखवतो. ऑइल भरण्यासाठी प्रथमतः ह्या मशीनचं तुम्ही बघून घ्या. ह्या साईडला ऑइलचा नॉब आहे. हा ऑइलचा नॉब तुम्ही खोलून घ्यायचा आहे. हे ऑइल आहे, नव्वद मिली ऑइल याच्यामध्ये लागतं. जर तुम्ही रिफिलिंग म्हणजे जुनं ऑइल काढून टाकायचं तर ह्याच होलाने मशीन क्रॉस करून ह्या ऑइलमध्ये जुनं ऑइल काढून टाकायचं आहे आणि नवीन ऑइल याच्यामध्ये भरायचं आहे. भरताना ऑइल काळजी घ्यायची आहे की प्रमाणातच ऑइल भरलं गेलं पाहिजे. म्हणजे जी कॅपॅसिटी जी आहे नव्वद ते शंभर मिली ते जास्त असू नये. ऑइल जर जास्त भरलं तर तुम्हाला स्टार्टिंग स्टेबल म्हणजे चालू करताना प्रॉब्लेम येणार, हे प्रॉब्लेम उद्भवू शकतात. मशीन हे बघा लेवलमध्ये ठेवल्यानंतर याची लेवल चेक कशी करायची तर हे बघा, मशीन लेवलमध्ये ठेवल्यानंतर हे जे थ्रेड आहे, गेज आहे, ह्यापर्यंत आलं पाहिजे. जर ह्याच्यापेक्षा जास्त असेल तर जास्त झालेलं ऑइल काढून टाका. जर तुम्ही जबरदस्तीने जास्त ऑइल भरलात तर मशीनमध्ये वरती येऊन रशी टाईट येते, तो मशीन चालू होत नाही, चालू करताना मध्ये मध्ये बंद पडत राहते, असे प्रॉब्लेम उद्भवतात. पेट्रोल टाकूया त्याच्यामध्ये. ह्याला पेट्रोल कोरं पेट्रोल लागतं, म्हणजे ऑइल मिक्स. इतर मशीनमध्ये टू स्ट्रोक मशीनमध्ये ऑइल मिक्स वापरलं जातं. ही फोर स्ट्रोक असल्याने ह्याला कोरं पेट्रोल वापरलं जातं. झाकण व्यवस्थित लावून घ्या, व्यवस्थित लागल्याची खात्री करा. त्यानंतर तुम्ही चालू करताना प्रथमतः काय करायचं आहे, इथे जो हा ह्या साईडला कार्बोरेटर आहे, कार्बोरेटर हा त्याला चोक आहे, निळ्या ब्ल्यू कलरचा चोक आहे. हा वरती गेला की चोक ह्याला लागला आणि खाली गेला की चोक निघाला. हा, तर ह्याला इथे बबल आहे बघा प्राईम कार्बोरेटरला खालती. प्रथमतः एअर काढण्यासाठी खालचं टाकीतलं पेट्रोल वरती येण्यासाठी हा थोडा पंपिंग करायचा. थोडा वेळ दाबल्याने पूर्णपणे पेट्रोल वर येऊन हा ह्या फुग्यामध्ये तुम्हाला पेट्रोल दिसायला लागेल व्यवस्थितपणे एअर निघाल्यानंतर. त्यानंतर तुम्ही हा ब्ल्यू कलरचा आहे चोक वरती करा. इकडचं बटन आहे ऑन ऑफचं स्विच आहे, इथे रेषेकडे म्हणजे ऑन आणि हा गोल जो आहे तिथे म्हणजे बंद, रेषेकडे करा. आणि त्यानंतर तुम्ही हा फोर स्ट्रोक असल्यामुळे ओढायला जास्त ताकद लागत नाही, इझी चालू होतो. हा चोक लावला आपण, हा चालू झाला. चालू झाल्यानंतर चोक हा खाली करायचा आहे. नंतर तुम्ही इझी चालू होतो सहजरित्या. तुम्ही जर घेतला बटन चालू करा, चालू झालं. त्याला व्हायब्रेशन खूप कमी आहे बघा. फोर स्ट्रोक असल्याने आवाज देखील खूप कमी आहे आणि त्याला व्हायब्रेशन म्हणजे चालू करताना हाताळताना देखील खूप सहज आणि सोपा जातो. वापरण्यासाठी हे बटन हात असा पकडून, हे मागचं बटन दाबून, हे आपण दाबून.